हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, A C non A C, Mumbai Nashik महामार्ग, खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. शहापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मार्फत दळखणमध्ये आमदार दौलत दरोडांच्या हस्ते आठवडी बाजार शुभारंभ. कृषी उत्पन्न बाजार समिती शहापूर यांच्या मार्फत शहापूर तालुक्यातील मौजे दळखण येथे खर्डी स्टेशन लगत नवीन आठवडी बाजार सुरू करण्याचे योजले होते. आठवडी बाजार शुभारंभ या कार्यक्रमाचे उद्घाटन आज सकाळी दहा वाजता शहापूर विधानसभा क्षेत्राचे आमदार दौलत दरोडा यांच्या हस्ते पार पाडण्यात आले. या प्रसंगी उद्घाटक म्हणून शहापूर विधानसभा आमदार दौलत दरोडा तर प्रमुख पाहुणे म्हणून माजी आमदार पांडुरंग बरोरा यांची उपस्थिती होती. यावेळी शहापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती नंदलाल ढोळे, उपसभापती शरद वेखंडे, शेतकरी नेते दिलीप अधिकारी, शहापूर कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक सुनील धानके, अनिल निचिते, वामन गायकर, जगदीश पवार, देवराम भगत, मनीषा करण, गुलाब भेरे, निरीक्षक श्याम अधिकारी, शिवसेना तालुका प्रमुख प्रकाश वेखंडे, दळखण ग्रामपंचायत सरपंच लवेश वाघ, उपसरपंच कायनात सय्यद, माजी उपसरपंच भगवान मोकाशी, ग्रामपंचायत सदस्य तुकाराम सरखोत, किशोर ढवळे, काळूबाई दिवा, भारती खंडवी, गुलाब बरब तसेच मानसी निकम, राजेश घाणेकर, किशोर कदम, नजमू सय्यद, बबन शेलवले, रफिक सय्यद, विनायक आपटे यांची विशेष उपस्थिती होती. या कार्यक्रमात दळखण ग्रामपंचायतचे ग्रामसेवक दिनेश विशे व शहापूर कृषी उत्पन्न बाजार समिती सचिव रविकांत चौधरी यांचा उपस्थित मान्यवरांच्या हस्ते विशेष सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कल्पना पानगे यांनी केले, तर हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक मंडळ आणि दळखण ग्रामपंचायत कमिटी यांचे सहकार्य लाभले.
बोला भारत माता की गणपती बाप्पा
एक तासात माझी भाजी बनवून संपत.
गणपती बाप्पा.
एक मिनिट. आज खर्डी दळखण येथे आपल्यासोबत आहेत शहापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती नंदुलाल डोळे. आज या ठिकाणी कृषी उत्पन्न बाजार समितीतर्फे खर्डीमध्ये दळखण या ठिकाणी अधिकृत बाजारपेठ सुरू केले. काय सांगाल?
आठवडी बाजार चालू करण्यामागचा उद्देश आमचा असा आहे की शहापूर तालुक्यात शेतकऱ्यांना आपल्या त्या त्या भागात आपला पिकवलेला माल विकता यावा आणि व्यापाऱ्यांनाही त्याचा फायदा होतो. बाहेरून येणारे व्यापारी आहेत ते एक दिवस आठवडी बाजार समजा एक दिवस जर केला तर दुसऱ्या दिवशी तो माल खराब होतो. तो माल खराब होऊ नये यासाठी प्रत्येक विभागवाईज आम्ही आठवडी बाजार ठेवलेले आहेत. त्या बाजारांच्या मला शेत व्यापाऱ्यांचं नुकसान होत नाही, शेतकऱ्यांनाही इकडे पिकवलेला माल विकता येतो आणि बाकी इतरत्र लोकांना त्या बाजाराचा उपयोग होतो. भाजीपाला असेल, कडधान्य असेल, इतरत्र सर्व गोष्टी त्या बाजारात उपलब्ध झाल्यामुळं शेतकऱ्यांना किंवा त्या परिसरातील नागरिकांना त्याचा फायदा होतो.
कृषी उत्पन्न बाजार समितीतर्फे या बाजारावरती कंट्रोल म्हणजे नियंत्रण कसं ठेवलं जातं, रेट वगैरे कसे ठरवले जातात ते सांगा.
कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून आमचे कर्मचारी इथे प्रत्येक बाजाराला हजर असतात. ज्या ज्या अडीअडचणी येतात त्या आम्ही कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून मार्गी लावतो आणि आमची एक ठराविक पावती असते, काटा पावती असते, ती जे दुकान असेल त्याप्रमाणे ती काटा पावती आम्ही घेतो. वीस रुपयापासून तर ऐंशी रुपयापर्यंत ती काटा पावती असते. जसं दुकान असेल त्याप्रमाणे आम्ही ती पावती घेतो.
बाजारभाव कसा ठरवला जातो हा माझा प्रश्न होता.
नाही, बाजारभाव शेवटी बघा, बाजारभाव रोज बदलत असतात. ज्या ज्या दिवशी जसा जसा बाजारभाव निघेल, व्यापाऱ्यांना परवडेल, घेणाऱ्या ग्राहकाला परवडेल, अशा हिशोबाने बाजारभाव ठरला जातो.
धन्यवाद. कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती वेखंडे साहेब आहेत, काय सांगाल सर आपण?
अ, खऱ्या अर्थाने नऊ वर्षाच्या सुरुवातीला शेतकरी हिताचं काम झालं पाहिजे या संकल्पनेतून ग्रामपंचायत दळखण आणि कृषी उत्पन्न बाजार समिती शहापूर यांच्या वतीने आज या ठिकाणी आठवडी बाजाराचा शुभारंभ झालेला आहे. खऱ्या अर्थाने शहापूर तालुक्यातील शेतकरी असेल, व्यापारी असेल, ग्राहक असेल यांना सुखसुविधेने अगदी नजदीक व्यापाराला बाजारभाव भेटला पाहिजे, बाजारपेठ निर्माण केली पाहिजे, ह्याच उद्देशाने आम्ही या ठिकाणी काम करत असतो आणि त्याचा फायदा प्रत्यक्ष शेतकऱ्यांना, व्यापाऱ्यांना आणि ग्राहकांनासुद्धा येण्या जाण्यासाठी इथं एक खर्डी स्टेशन आहे. कसाऱ्यापासून तर आडगावपासून सहजच ग्राहक या ठिकाणी येऊ शकतो आणि म्हणून सोयीस्कररित्या असणाऱ्या या ठिकाणी बाजारपेठ व्हावी हाच आमचा या ठिकाणी उद्देश आहे. आणि त्याच्यामध्ये जे शेतकरी असतील, व्यापारी असतील यांना या ठिकाणी सुखसुविधा पुरवण्यासाठी शौचालयाची व्यवस्था असेल किंवा पाण्याची व्यवस्था असेल, पुढील काळामध्ये आम्ही हे प्रयत्न करू आणि ती सर्व व्यवस्था करू असं या ठिकाणी सांगतो.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.